श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीसमध्ये घट कधी उचलावे, देवपूजा कधी करावी, कडकण्या कधी बांधाव्या, त्याचप्रमाणे घट विसर्जनाचा मुहूर्त कुठला याविषयीची आपण संपूर्ण बेसिक माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदा बावीस तारखेला घटस्थापना झालेली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे, म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहेत ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजेच देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केले जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा, तो कोणत्या दिवशी दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत ते नऊ दिवसाचे म्हणजेच नवरत्नांचे उपवास करतात. बरेच जण उठ्ठा बसता असे देखील उपवास करतात. तर नवरात्रीचे हे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडकणी बांधली जाते, कडकणी केली जाते, तर ती कोणत्या माळेला करायची असते आणि देवीला अर्पण करायची असते, आणि सर्वात महत्त्वाचं घट हलवताना ते कोणत्या दिशेला हलवायचे ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या देवघरामध्ये देव घटी बसवलेले असतात. मग तुमच्याकडे घट बसवलेले असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण देव हे पानांवर बसवतात, विड्याच्या पानांवर बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे ती कधी करायची, अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा, आणि त्याचबरोबर बरेच जण नव्याण्णव टक्के लोक बघा या तीन चुका करतात, तर ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला या नवरात्रीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होत असते. तर या चुका कोणत्या आहेत, घट हलवताना तो पहिल्यांदा कोणत्या दिशेला हलवायचा आहे, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये घट कधी हलवायचे आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी महानवमी आलेली आहे. या दिवशी जर का तुमचे घट हलवले जात असतील तर तुम्हाला तुमच्या परंपरेनुसार नवमीच्या दिवशीच घट हे हलवायचे आहेत. एक ऑक्टोबर बुधवारी महानवमीला घट हलवले जाणार आहेत, उठवले जाणार आहेत. आणि बऱ्याच घरांमध्ये अशी पद्धत असते की दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच दशमीला घट हे उठवले जातात, हलवले जातात. तर तुमच्या घराची जी पद्धत असेल, जी परंपरा असेल त्या पद्धतीने तुम्हाला घट हे हलवायचे आहे. दोन ऑक्टोबर गुरुवार या दिवशी दशमी तिथी आहे, दसरा आलेला आहे. तुमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी घट हलवू शकतात.
जर तुमची अशी पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे तर एक ऑक्टोबरला बुधवारी नवमीला घट हलवायचे आहेत आणि जर दसऱ्याच्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तर तुमच्या घरामध्ये दोन ऑक्टोबरला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचे आहे. तर बघा, हे तुम्हाला समजलं असेलच. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा. आता घट ज्या दिवशी हलवतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्यच केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे. घट उठवताना किंवा तुम्ही घट जर दसऱ्याच्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात. पुरणाच्या दिवेने आरती केली जाते आणि त्यानंतर जो आहे तो घट हलवला जातो. आणि घट हलवायचा तर उपवास जो आहे तो आपल्याला अष्टमीचा उपवास असू द्यायचा किंवा नवमीचे म्हणजेच नऊ दिवसांचे उपवास असतील तर ते सोडले जातात. त्यामुळे पुरणांच्या स्वयंपाकाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेने कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही बनवू शकता, तो दाखवू शकता आणि त्याच्यानंतर तुमचे जे घट आहेत ते तुम्ही हलवू शकता. आता इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर इथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये जर पुरणाचे अकरा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही अकरा बनवा. तुमच्याकडे सोळा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही सोळा बनवा आणि तुमच्याकडे एकवीस पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही एकवीस पुरणाचे दिवे बनवा. त्याने आरती करा आणि त्यानंतर घट हलवा. समजा तुम्हाला काही कारणांमुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकतात, पण एखादा तरी गोड पदार्थ घट हलवताना घट उठवताना हा करायचाच आहे आणि गोडाचाच नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा. मग तुम्ही खीर करा किंवा मग शिरा करा किंवा काहीही तुम्ही दुसरा गोड नैवेद्य करू शकतात. अगदीच काही शक्य नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा. घट हलवताना तो थोडासा आपल्याला उत्तर दिशेला सरकवायचा आहे आणि पुन्हा जागेवर आणायचा आहे. याला घट हलवणं असं म्हणतात. त्याचप्रमाणे घट हलवल्यानंतर तळी भरायची असते. तळी कशी भरायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. तळी भरल्यानंतर खोबऱ्याचा प्रसाद आणि आपण जी कडकणी बांधली आहे त्या कडकणी कडकणीचा प्रसाद हा मुलांना दिला जातो. काही ठिकाणी घटामध्ये दही भाताचा प्रसाद पण ठेवला जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला घट जो आहे तो हलवायचा आहे. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा? यंदा महाअष्टमी म्हणजेच शारदीय नवरात्रीची आठवी माळ ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी आलेली आहे.
महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नवमी माळ जी आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आलेली आहे आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता किंवा धरण पारण उपवास करण्याची पद्धत असेल आणि तुमच्याकडे उठताना उपवास किंवा पारणाचा उपवास हा महाअष्टमीला म्हणजे अष्टमीला म्हणजे शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजे नवव्या माळेला तर तो तुम्हाला उपवास एक ऑक्टोबर रोजी धरायचा आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी गुरुवारी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो सोडायचा आहे. घट हलवल्यानंतर, घट उठवल्यानंतर उपवास हा सोडावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे. उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. जर तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेली असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा तेच जे ताट दाखवलेलं आहे घटाला तेच तुम्ही उपवास सोडण्यासाठी दाखवायचं आहे, घ्यायचं आहे. किंवा जो गोड पदार्थ तुम्ही घटाला बनवलेला आहे, घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे तो पदार्थ आधी तुम्हाला सेवन करायचा आहे आणि नवरात्रीचा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यासारखे पदार्थ बनवू शकतात. शक्यतो कांदा, लसूण यांचा वापर आपण त्या अन्नपदार्थामध्ये टाळायचा आहे आणि असेच अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्यावर उपवास हा सोडायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला यामध्ये मसूर डाळ किंवा वांगे या पदार्थांचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर लिंबू चिरणे किंवा लिंबू पिळणे अन्नपदार्थांमध्ये तर हे देखील आपल्याला टाळायचं आहे. तर या गोष्टी आपल्याला उपवास सोडताना नक्की यांचं पालन करायचं आहे. आता देव कधी हलवायचे? बघा, घट हे महानवमीला उठवणार आहेत, हलवले जाणार आहेत, म्हणजेच एक ऑक्टोबरला बुधवारी हलव हलवणार आहेत. तर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी तर देव हे हलवायचे आहेत आणि देवांची पूजा ही दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयदशमीला दसऱ्याच्या दिवशी करायची आहेत. जे देव आपण पानांवर बसवलेले असतात, घटी बसवलेले असतात, तर ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायची असतात. विजयदशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी आपल्याला देवांचे देवपूजा जी आहे तर ती करायची असते. पण तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर मग तुम्ही नवमीला देवपूजा करू शकतात. त्यानंतर बघा, जो घट आहे तर तो हलवल्यानंतर त्या घटातलं जे पाणी आहे ते घरातील जे झाडं झुडपं आहेत त्यांना अर्पण करा. अगोदर घरात सर्वत्र शिंपडा.
त्याचबरोबर थोडंसं पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं, कारण नऊ दिवस त्यामध्ये देवी तत्व हे उतरलेलं असतं, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो, त्यामुळे आपल्याला घरामध्ये ते शिंपडायचं आहे. ज्या सगळ्या माळा आहेत, जे विड्याची पानं वे वगैरे आहेत ते सुद्धा सगळं निर्मल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बाकी देव जे आहेत, आता नवमीच्या दिवशी जरी तुमच्याकडे घट हलवले जात असतील तर देवपूजा जी आहे ती दशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी केली जाते. आता जो अखंड दिवा आहे तर तो कधी उचलायचा? बघा, जरी तुम्ही घट हलवलेले असतील तरी देखील जो अखंड दिवा आहे तर तो हाताने विझवायचा नाही, तो आपोआप शांत होऊ द्यायचा असतो किंवा फुंकर मारून विझवायचा नाही, त्याचा तो स्वतःहून मालवला पाहिजे, विझला पाहिजे. त्यामुळे बघा, स्वतः आपल्याला ही चूक करायची नाही की आपण स्वतः विझवतोय अखंड दिवा, कारण आता घट उठलेले आहेत, हलवलेले आहेत घट, पण अखंड दिवा तुम्ही थोडासा उचलून बाजूला ठेवू शकतात. जर तुम्हाला देवपूजा वगैरे तिथे करायला येत नसेल तर, पण तो स्वतः आपल्याला विझवायचा नाही. तो जेव्हा स्वतःहून मालवेल, विजेल तेव्हा तुम्ही तो दिवा स्वच्छ करून ठेवून द्यायचा आहे. आणि आधीचं तुम्ही थोडं तेल कमी टाकायला सुरुवात करायची, म्हणजे दसऱ्या दिवस दसऱ्याच्या दिवशीपर्यंत तेल पुरेल. यानंतर त्याचबरोबर घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. आणि बघा, घट उठवल्यानंतर आता त्याच्या पानांचं काय करायचं, त्याचबरोबर जे एक रुपयाचं नाणं आपण घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. आणि बाकीचं जे साहित्य आहे, ज्या माळा आहेत, फुलांच्या जी माती आहे किंवा जे जे साहित्य घटाचं आहे, घटासाठी वापरलेलं आहे तर ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. विसर्जित करताना देखील दही भात हे तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचं आहे. थोडासा दही भात तुम्ही त्यासोबत सोडायचा आहे. त्याचबरोबर आणखीन काही चुका भरपूर जण करतात ते म्हणजे तो जो घटाचा नारळ असतो, श्रीफळ आपण जे ठेवलेलं असतं, देवी स्वरूप म्हणून बरेच जण तो नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद करून खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामध्ये एक देवी तत्व उतरलेलं असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद करून खाणं हे तुमच्या घराण्यानुसार ठरवा. तो नारळ फोडून खात नसतील तर तुम्ही काय करा, तर तो नारळ देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करा. आमच्याकडे तो नारळ विसर्जित केला जातो, फोडून खाल्ला जात नाही, कारण आपल्या कुलदेवीचे स्वरूप म्हणून आपण तो पूजलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी सांगितलं, अखंड दिवा स्वतःहून विझवायचा नाही, तो सुरू असेल तोपर्यंत सुरूच राहू द्या, काही हरकत नाही. तो अजून एखादा दिवस राहिला राहिला तेवत राहिला तरी चालेल, काही हरकत नाही, पण तो स्वतःहून तुम्ही अजिबात विझवू नका, फुंकर मारू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे कलशातलं पाणी असतं घटामधलं, तर ते आपल्याला इतर झाडांना टाकायचं आहे, तुळशीला आपल्याला ते पाणी अर्पण करायचं नाही.